क्रीडा व युवक संचालनालय पुणे अंतर्गत दिनांक 15 ते 18 जानेवारी 2025 या कालावधीत कोल्हापूर येथे संपन्न होणाऱ्या राज्यस्तरीय शालेय थ्रोबॉल क्रीडा स्पर्धेत सहभागी होण्यासाठी जय बजरंग विद्यालयाचे विद्यार्थी कोल्हापूर येथे रवाना झालेले आहेत. संस्थेचे संस्थापक माजी आमदार प्राध्यापक तुकारामभाऊ बिडकर यांच्या मार्गदर्शनाखाली जय बजरंग चा 17 वर्षाखालील मुलांचा संघ व प्रशिक्षक तथा संघ व्यवस्थापक बबलू तायडे, प्राध्यापक दिलीप अप्तुरकर यांच्यासह अकोला येथून रवाना झालेला आहे. हा संघ राज्यस्तरीय थ्रोबॉल स्पर्धेमध्ये अकोल्याचे प्रतिनिधित्व करणार आहे. विद्यालयाचे मुख्याध्यापक विलास इंगळे यांनी खेळाडूंचे अभिनंदन केले आहे.
क्रीडा व युवक सेवा संचालनालय पुणे अंतर्गत जिल्हा क्रीडा परिषद, जिल्हा क्रीडा अधिकारी कोल्हापूर तथा जिल्हा असोसिएशन कोल्हापूर यांच्या संयुक्त विद्यमाने राज्यस्तरीय शालेय थ्रोबॉल क्रीडा स्पर्धा कोल्हापूर इथं होऊ घातलेल्या आहे. सन्माननीय आदरणीय गुरुवर्य तुकारामभाऊ बिरकड यांच्या मार्गदर्शनाखाली जय बजरंग माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय कुंभारी येथील 17 वर्षातील मुलांचा संघ हा कोल्हापूर इथं रवाना होत आहे.